विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ हा केंद्र सरकारच्या योजनेचा रथ रत्नागिरी जिल्ह्यात गावोगावी फिरत आहे मात्र रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यातील माटवण या ठिकाणी ग्रामसभेमध्येच या रथावर एका ज्येष्ठ व्यक्तीने आक्षेप घेतलाय रथ भारत सरकारचा आहे की व्यक्तिगत मोदी सरकारचा आहे शासनाचे लाखो करोडो रुपये जे खर्च होत आहेत ते मोदींसाठी का असे प्रश्न उपस्थित करत माटवण मधील एका ज्येष्ठ नागरिकाने अक्षरशः पोटतिडकीनं विचारलेले प्रश्न सर्वांनाच बुचकळ्यात टाकणारे होते त्या ज्येष्ठ नागरिकाच्या प्रश्नांच्या भडीमारानंतर या रथाचे नियोजन करण्यासाठी आलेले शासकीय कर्मचारी देखील अनुदेरित झाले देशाचे पंतप्रधान पद हे महत्वाचे आहे या प्रकारचे विकसित भारत म्हणून फिरवले जाणारे रथ हे भारत सरकारच्या नावाने फिरवायला हवे आहे देशात नरेंद्र मोदी हे एकटेच पंतप्रधान झाले नाहीत देश स्वातंत्र्यानंतर अनेक पंतप्रधान झाले मग ही व्यक्तिपूजा कशासाठी हा प्रश्न त्या ज्येष्ठ नागरिकांनी विचारलाय एवढंच नाही तर आपण कोणत्याही शासकीय अधिकाऱ्यांना आव्हान करत नसून आम्हाला घटनेच्या मूलभूत हक्कानुसार जो अधिकार आहे त्या अधिकाराने आम्ही विचारत असल्याचं त्यांनी म्हटलंय सध्या हा व्हिडिओ संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात देखील व्हायरल होतोय आणि शूटिंग करून घ्या मी लपून विचारत नाही व्यक्ती हा माझा आक्षेपाचा मुद्दा नाही सिस्टीम हा माझा आक्षेपाचा मुद्दा आहे रथ मोदी सरकारचा कि भारत सरकारचा मला उत्तर हवंय हे सरनो गप्प जोडले गप्प तू त्याचं मला थांबवा प्रश्न विचारला मी हा रथ मोदी सरकारचा असे समोर या म्हणजे या बाबू शूटिंग करून हा रथ मोदी सरकारचा की भारत सरकारचा सरकार जावंय या खर्चाला तरतूद किती आहे आहे माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे हा इथं जो आता झेंडा लावलेला आहे जो ध्वजस्तंभ बांधलेला आहे त्याला खर्च आहे पस्तीस हजार रुपये माझ्या सोर्सनी मला माहिती दिलेली आहे त्या झेंडा वंदन करताना तलाठी माटवण त्याला ग्रामपंच ग्रामसेवक माटवण ग्राम सरपंच माटवण उपसरपंच माटवण यांना एक नोटीस होती माझ्या सोर्सची माहिती आहे की जर तुम्ही हा खर्च केला नाही तर तुमच्यावरती राष्ट्रध्वाचा गुन्हा दाखल केला जाईल त्यावर तो बिना त्यांनी तो एका चार दिवसामध्ये तो धर्मस्तंभ बांधला आणि तिथं लावला त्याच्यावरती आतापर्यंत आक्षेप नंबर एक एकट्याच मोदी पंतप्रधान झाले नेहरू पंतप्रधान नाहीत इंदिरा गांधी नाहीत लालबहादूर शास्त्री नाहीत गुलदारीलाल नंदा नाहीत इंद्रकुमार गुरज नाहीत मोरारजी देसाई नाहीत एकट्याच पंतप्रधान मोरारजी नरेंद्र मोदी आहेत काय तुम्ही नरेंद्र मोदीची सुपारी घेतली व्यक्तीची सुपारी घेतली कि भारताच्या पंतप्रधान पदाची जाहिरात करतात मला उत्तर द्या ऍज अ सरकारी ऑफिसर नाही तर तुमची मी कंप्लीट करेन मी दिसायला तुम्हाला फाटका माणस वाटवायचा आज तारखेला इथं आलेले मी इथं रथ आडवा पाणी तुमच्या रथ आडवा उत्तर द्याय <laughs> नोडल अधिकारी नरेंद्र लागेल नरेंद्र मोदी नावाच्या व्यक्ती सरकारचा कि हा रथ पंतप्रधान भारताचा उत्तर द्या दोन मिनिटं सांगतो म्हणून आहे आम्हाला जे आलेलं आहे त्याच्याबरोबर या गावात नेऊन तो कार्यक्रम साजरा करायचा आहे आयोजित करायचा आहे याच्यासाठी आमची नेमणूक केली आम्हाला वेगळी काय माहिती दिलेली नाही बघितलं भारत सरकारचाच आहे भारत सरकारचाच आहे पण त्याच्यावर नाव मोदी आहे विषय कसा आहे बाकीची आम्हाला काय माहिती नाही आम्हाला बिडो साहेबांची नेमणूक आहे त्याप्रमाणे आम्ही हजर आहे तुम्हाला प्रश्न मांडायचे असेल बिडो साहेबांकडे मांडा ते आधीच कलेक्टरचे आहेत त्यांच्याकडे तुम्हाला उत्तर मिळते ठीक आहे आम्ही म्हणजे एवढं आम्हाला कळलं की आम्ही सरकार आणि दुसरं एक महत्वाचा कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांवर आमच्या मनात आकस नाही आम्ही त्यांच्या आकाशापोटी त्यांना प्रश्न विचारत नाही आम्ही राज्य व्यवस्था म्हणून आम्ही प्रखर आंबेडकरवादी आहोत बाबासाहेबांनी आम्हाला राईट्स ऑफ फंडामेंटल दिलेले आहेत घटना दत्त मूलभूत अधिकार बोलण्याचा अधिकार भांडण्याचा अधिकार लढाई करण्याचा अधिकार जेवण्याचा अधिकार शिक्षण घेण्याचा अधिकार नोकरी करण्याचा अधिकार सगळे अधिकार बाबासाहेबांनी दिले त्याला बोलतात राईट्स ऑफ फंडामेंटल घटना दत्त मूलभूत अधिकार त्यामुळं कुठल्याही सरकारी अधिकाऱ्याचा आम्ही निषेध पण करत नाही त्यांचा अपमान पण करत नाही फक्त आम्हाला ही व्यक्ती पूजा आम्हाला या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय कुठल्या तरी सरकारी ऑफिसरनी अशा कुठल्या तरी व्यक्तिमहात्म्याकडे वाहत जाऊ नये एवढीच आपली बघ तुम्हाला आहे बघ एवढं सांगायचं काम मी केलं धन्यवाद तुम्ही ऐकून घेतलं